हा जीवन प्रवास कठीण, येते अनेक प्रतिकूल क्षण. दिवसा मेघस्तंभ, रात्री अग्निस्तंभ, माझे वाटाडे प्रतिदिन. दिवसा मेघस्तंभ, रात्री अग्निस्तंभ, माझे वाटाडे प्रतिदिन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय 15 आणि वचन 25 आम्ही असे वाचतो की, तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी, मला सहाय्य करा. प्रियानो, एक कनानी स्त्री आपल्या मुलीसाठी प्रभू येशू ख्रिस्ताकडे विनंती करण्यास आली होती, कारण तिच्या मुलीला दुष्टात्मा खूप सतावीत होता. जेव्हा ती स्त्री प्रभूकडे आली तेव्हा शिष्यांनी तिला थांबविण्याचा प्रयत्न केला आणि अनेक अडथळे आले, परंतु कोणाचीही चिंता न करता ती आई प्रभू येशूकडे आली आणि येशू ख्रिस्ताच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी, मला सहाय्य करा. तिला थांबविण्याचा कितीही प्रयत्न होऊन देखील ती पुन्हा पुन्हा प्रभू येशू ख्रिस्ताला विनंती करीत होती. खूप अडथळे येऊनही तिने हार मारली नाही किंवा देवाला दोष दिला नाही, परंतु तिचा प्रभूवरील विश्वास तिने कायम ठेवला. ती तिच्या प्रार्थनेत अधिक नम्र झाली आणि अधिक भरवसा आणि अधिक विश्वास केला. तसेच प्रियांनो, ज्या मनुष्याला आपल्या पापापासून आणि पापाचा परिणाम जो नरक यापासून सुटका मिळवायची असेल तर त्याने प्रभू येशू ख्रिस्ताकडे या स्त्रीसारखे नम्र होऊन प्रभू येशूवर भरवसा ठेवून आणि दृढ विश्वासाने यावे, तर त्याला वधस्तंभावरील येशू ख्रिस्ताच्या बलिदानाच्या आधारे तारण प्राप्त होते. प्रियांनो, अशा या नम्रतेने आणि प्रभूवरील विश्वासाने तुमच्या देखील तारण व्हावे हीच देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीत आहे. आमेन. धन्यवाद.
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपत्तीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार. आपतीत विपत्तीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.